नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari infotech या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गासंबंधीचा आणखी एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, 2025मध्ये शक्तीपीठ महामार्गाचे काम सुरू होणार असून या महामार्गाचे काम लवकरात लवकर सुरू करावे असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. काही काळ शेतकऱ्यांच्या विरोधामुळे हा शक्तीपीठ महामार्ग बंद करण्यात आला होता. शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या लांबीचा महामार्ग असणार आहे. तसेच शक्तीपीठ हा महामार्ग 6 पदरी असून 802 किलोमीटर लांबीचा महाराष्ट्रातील सर्वात मोठी लांबी असलेला महामार्ग आहे. याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र, पर्यटन स्थळे व ऐतिहासिक स्थळांना हा महामार्ग जोडला जाईल. हा महामार्ग देवीच्या शक्तिपीठांना जोडला जाणार असून त्यामुळे या महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग असे नाव देण्यात आलेले आहे. तुळजापूर येथील तुळजाभवानी, कोल्हापूर येथील महालक्ष्मी, माहूर येथील रेणुका देवीचे दर्शन या महामार्गाच्या माध्यमातून भाविकांना करता येणार आहे. नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी 18 ते 20 तास लागत असत, मात्र शक्तीपीठ महामार्ग झाल्यामुळे हे अंतर आता 8 तासांवर येणार आहे. शक्तीपीठ महामार्गावर अनेक बोगदे, 30 प्रकारचे पूल आणि काही ठिकाणी रेल्वे क्रॉसिंगसुद्धा आहे. ज्या शेतकऱ्याच्या शेतामधून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे या शेतकऱ्यांना समृद्धी महामार्गाप्रमाणे नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे शेतकऱ्यांनी केली आहे. हा मोबदला 1 ते 2 कोटी रुपये प्रति एकर याप्रमाणे शेतकऱ्यांना देण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या या मागणीकडे सरकार सकारात्मक असल्याची माहिती मिळत आहे. मात्र काही शेतकऱ्यांकडून शक्तीपीठ महामार्गातील शेतकऱ्यांना प्रति एकर 15 ते 20 लाख रुपये किंवा 15 ते 25 लाख रुपये मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. लवकरच याबद्दलचा संभ्रम दूर होऊन शेतकऱ्यांना त्यांच्या योग्य तो मोबदला देण्यात येईल अशी माहिती रस्ते विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य यांनी दिली आहे. तसेच मित्रांनो, हा द्रुतगती महामार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून सुरू होईल आणि त्यानंतर नागपूरला जोडण्यासाठी मुंबई नागपूर द्रुतगती महामार्गाशी जोडला जाईल. तसेच हा शक्तीपीठ महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि गोवा अशा 13 राज्यामधून 13 जिल्ह्यामधून जाणार आहे. हा द्रुतगती महामार्ग पत्रादेवी या ठिकाणी संपणार आहे. तसेच मित्रांनो, या महामार्गाच्या माध्यमातून शक्तिपीठांचे दर्शन करता येणार आहे. यामध्ये महालक्ष्मी, तुळजाभवानी आणि पत्रादेवी तसेच महाराष्ट्रातील औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग यांचेसुद्धा दर्शन घेता येणार आहे.
तसेच या महामार्गाच्या माध्यमातून अनेक लहान मोठ्या तीर्थक्षेत्रांना भेटीसुद्धा देता येणार आहेत. यामध्ये पंढरपूर, तुळजापूर, माहूर, परळी येथील ज्योतिर्लिंग, नांदेड येथील गुरुद्वारा अशा अनेक धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांनासुद्धा या शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून.